श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे मंगळवार आणि आज मला देवीला साडी नेसवायला जायचं आहे. आत्ता शार्प 6 होत आहेत आणि मी माझं सगळं आवरून घेतलं आहे, छान साडी वगैरे नेसली आहे आणि आता देवीसाठी छान साडी आणि ज्वेलरी हे ते सगळं घेऊन निघालो आहे आम्ही. तर खरं तर एक्सायटेड पण आहे आणि थोडीशी भीती पण वाटते आहे, कसं होईल काय होईल, पण माझ्या परीने मी देवीची छान सेवा करायचा प्रयत्न करेन.
खरं तर मी रात्रीच बऱ्यापैकी प्रिपरेशन करून ठेवली होती साडीची, म्हणजे जसं की साडीला छान प्रेस केलं होतं. त्यानंतर साडीच्या ज्या निऱ्या असतात, या प्रकारच्या साडीला थोड्याशा वेगळ्या निऱ्या कराव्या लागतात. जर तुम्हाला जास्त प्लेट्स आणायचे असतील तर मध्ये दुमडून त्या पद्धतीनं तिला सेट करावी लागते. सो मग ते सगळं मी सेट वगैरे करून घेतलं होतं. पण ॲक्च्युली झालं असं की रात्री लाईट्स गेल्या आणि त्यामुळे मग मला व्हिडिओ करणं पॉसिबल नाही झालं. त्यामुळे मग मी त्याचा व्हिडिओ नाही केला. पण रात्री ऑलमोस्ट 1 वाजले होते मला पूर्ण प्लेट्स वगैरे करेपर्यंत. पण त्यामुळे पटकन साडी नेसवून झाली आणि सगळ्यात म्हणजे फिनिशिंग छान आलं होतं. खरं तर ही अशी अंबाबाईच्या स्वरूपात पहिल्यांदाच मी खरं तर साडी नेसवत होते. त्यामुळे थोडीशी भीती पण वाटत होती की कशी नेसवली जाईल कशी नाही. पण इतकी सुंदर साडी नेसवली गेली होती आणि इतक्या साऱ्या कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या, रादर अजूनही मिळत आहेत. आणि खरंच समाधान वाटतं ज्यावेळी आपण असे काही करतो आणि त्याच्यासाठी कौतुकाची छान थाप मिळते. यापेक्षा अजून काय हवं असतं. समाधान वाटलं की मागचे 8 दिवस मी जी तयारी करत होते, साडी आणणं असेल, ज्वेलरी आणणं असेल आणि अर्चितला सोबत घेऊन हे सगळं सुरू होतं, त्यामुळे अजून वेळ जात होता. पण सगळं खूप छान पार पडलं. सगळ्यांना खूप छान आवडला देवीचा शृंगार. त्यानंतर घरी आलो आणि तोपर्यंत अर्चितच्या बाबांनी अर्चितला छान आंघोळ वगैरे घातली होती आणि त्यालाही छान रेड टी शर्ट घातला होता आणि तो वाट बघत होता मम्मा कधी येते म्हणजे मग आरती करायला. सो मग आम्ही वरती आल्यावर आरती वगैरे करून घेतली, माझ्या देवाऱ्यातल्या देवांची पूजा करून घेतली. आणि खरं तर साडी थोडी लवकर नेसून झाली होती, त्यामुळे मग थोडंसं शेजारचे एक काकू आल्या होत्या मला हेल्प करायला. त्या म्हणल्या घरी जाऊन थोडं फ्रेश होऊन येऊया, कारण सकाळी 8 वाजता देवीची आरती असते. मग तेवढ्या वेळात मग घरी आले, आमच्या घरातल्या देवीची आरती वगैरे घेतली आणि पुन्हा खालती सोसायटीच्या आरतीला खाली गेलो. देवीची आरती करून आले. आणि आज आर्चीच्या बाबांनी सुट्टी काढली होती, कारण ह्या सगळ्यात अर्चितकडं लक्ष देणंही तेवढंच गरजेचं होतं. आणि त्यांनी मी वर येईपर्यंत छान पोहे करून ठेवले होते माझ्यासाठी. आणि पोहे रेडी असतानाही साहेबांना मात्र आमच्या नाचणीचा डोसा खायचा होता. मग अर्चूसाठी नाचणीचा डोसा बनवला.
डोसा पाहिजे?
पाहिजे.
पोहे?
पोहे नको, डोसा पाहिजे. <laughs> केला केला डोसा आहे. थोडंसं नाचणीचं पीठ, थोडासा रवा आणि त्यामध्ये थोडंसं दही घालायचं. एक 5 मिनटं फक्त मुरत ठेवायचं आणि छान डोसा टाकायचा. त्यानंतर परत एकदा खाली गेले आणि देवीची ओटी भरून आले. खरं तर अगोदर मी साडीची ओटी भरली होती, पण प्रॉपर खणा नारळाची ओटी भरली नव्हती, त्यामुळे मग म्हटलं खणा नारळाची ओटी भरून यावी. मग ओटी भरून आले. त्यानंतर दुपारची जेवणं झाल्यावर संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी सुरू केली, कारण संध्याकाळी आमच्या विंगची आरती होती, त्यामुळे लवकर खाली जायचं होतं आणि पुन्हा आरती पुन्हा गरबा, त्यातही वेळ गेला असता. आणि अर्चित एकदा म्युझिक सुरू झालं की मग ऐकत नाही, वरती येत नाही पटकन. त्यामुळे मग म्हटलं सगळं स्वयंपाक आहे ते आवरून जावं, म्हणजे आरती झाल्यावर वरती येऊन जेवणं करून गरब्यासाठी परत निवांत खाली जाता येईल. त्यामुळे मग स्वयंपाकही सगळा आवरून घेतला होता.
तर आज आहे दुसरी माळ आणि आजचा रंग आहे लाल आणि आज आमच्या विंगची आरती आहे, त्यामुळे आज लवकर आवरून खाली जायचं आहे. बऱ्यापैकी आवरले माझं, पण अजून साडी वगैरे नेसायची बाकी आहे. ही सकाळचीच साडी आहे जी सकाळी मी नेसली होती, पण कारण की आता खाली गेलं की वर यायला परत उशीर होईल, म्हणून बऱ्यापैकी सगळा स्वयंपाकही आवरून घेतला आहे मी दुपारीच. आज अर्चीचे बाबा घरी होते, त्यामुळे फार मदत झाली. अर्चितला सांभाळणं असेल, त्याच्याकडे लक्ष देणं असेल, त्यामुळे मग स्वयंपाकही आवरून घेतला. आता फक्त भाकरी करायच्या राहिलेत. सो मग म्हटलं आधी ते सगळं करून घ्यावं आणि मग आवरून खाली जावं. सकाळपासून खरं तर फार गडबड सुरू होती. सकाळी पण 5:30ला उठले होते, 6 वाजता खाली साडी नेसवायला वगैरे गेलो, तरी आम्हाला ऑलमोस्ट 7:45 वाजले होते साडी वगैरे नेसून होईपर्यंत, कारण आधीची कालची साडी होती, मग ते सगळं काढणं, तिथली साफसफाई करणं आणि मग साडी नेसवणं, सो ह्या सगळ्या गोष्टींमध्येही थोडा वेळ गेला. त्यानंतर परत घरी आलो, थोडे फ्रेश झालो आणि परत 8 वाजता सकाळच्या आरतीसाठी गेलो. त्यानंतर ॲक्च्युली गडबडीत मी गेले, त्यामुळे माझी ओटी भरायची राहून गेली होती. मग परत घरी आले, परत ओटी घेऊन गेले, परत ओटी भरून आले देवीची. सो अशा 3-4 वेळा जाणं येणं सकाळी झालं. त्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं, थोडा आराम केला आणि आत्ता विंगची आरती आहे 8 वाजता, त्यामुळे मग वेळेत आता खाली जायचं आहे. सो मग म्हटलं आधी सगळं आवरून घ्यावं, कारण परत अर्चितचं मग खाण्याचं टायमिंग होऊन जातं. सो मग सगळं स्वयंपाक करून जावा म्हटलं, म्हणजे त्याचे बाबा आरती झाल्यावर त्याला घेऊन वर येऊ शकतात. आणि मम्माचा मेकअप करून झाला की हे आमचं साहेबांचं सगळं असं सुरू असतं. कोणाला लावायचं लिपस्टिक? त्या तुला लावायचं आहेत? तू बेबी गर्ल आहे का? मुलगी आहे का तू? ए ए ए.
आणि साडी नेसायला खरं तर मला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे मग बाकी सगळा मेकअप आवरून घेतला होता आणि म्हटलं अगोदर भाकरी करून घ्याव्या, त्यानंतर मग साडी चेंज करता येईल. तशी ही साडी सकाळपासून नेसली होती, त्यामुळे म्हटलं आता जाऊ दे, याच्यावरच पटकन भाकरी वगैरे करून घ्याव्या, म्हणजे मग सगळं आवरून खाली जाता येईल. आणि परत चेंज करा, परत गरब्यावरती या, परत गरब्यासाठी वेगळं काहीतरी घाला, त्यापेक्षा म्हटलं एकच साडी नेसून खाली जाता येईल आणि थोडा वेळ गरब्यासाठी थांबता येईल, मग वरती येता येईल. आजकाल भाकरी करायला लागलं किंवा इवन चपात्या करायला लागलं की लगेचच अर्चूला पण ते सगळं करायचं असतं. धावत धावत येतो आणि त्याचं पोळपाट लाटणं जे की मी जुगाड करून बनवलं आहे. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की त्याची जी घुटी उगळायची सहाण असते ती सहाण आणि स्टीलचा स्ट्रॉ यांपासून मी त्याच्यासाठी एक पोळपाट लाटणं तयार केलं आहे, तर ते मग त्याला हवं असतं. आणि आज तर त्याला मी खरं तर ज्वारीचं पीठ दिलं होतं, पण ते पण तो चपातीसारखं लाटत होता. आणि आता नवीन डिमांड सुरू झाली आहे की ते लाटतो आणि ते भाजून द्यावं त्याला, अशी त्याची इच्छा असते की मी केलेली चपाती माझी मला भाजून दे म्हणून. सो आता हे हळूहळू डेली काही ना काहीतरी सुरूच असतं त्याचं, आज हे उद्या ते. त्यानंतर मग घरातल्याही देवांची आरती करायला घेतली. आज नैवेद्यासाठी मी खीर बनवली होती, त्यामुळे मग खिरीचाही नैवेद्य दाखवायचा होता. आणि आरती करायला घेतली की अर्चूचं लगेच सुरू असतं घंटा वाजवणं हे करणं. आणि खरं तर मी आता कापूर अगदी शेवट जाळते, कारण त्याला पकडायचं असतं आपण जी आरती पकडतोय ती, आणि थोडीशी भीती वाटते की चुकून जर हातावर त्याच्या आलं किंवा भाजलं त्याला, त्यामुळं मग आम्ही आता डिरेक्टली मी निरंजन लावून ठेवते देवांपाशी आणि अगदी शेवट मग फक्त हे करते, जेणेकरून त्याला काही इजा वगैरे होऊ नये. आणि सगळा स्वयंपाक झाला होता. कोबीची भाजी केली होती, त्यानंतर डाळ फ्राय केलं होतं. डाळ फ्रायची रेसिपी मी ऑलरेडी एका व्लॉगमध्ये टाकलेली आहे, तुम्ही ती चॅनलवर जाऊन चेकआउट करू शकता. भाकरी केल्या होत्या ज्वारीच्या आणि भात लावला होता. कट्टा बऱ्यापैकी आवरून घेतला होता, थोडासा आवरायचा बाकी होता, पण उशीर होत होता, मग म्हटलं आता आल्यावर सगळं करावं. त्यानंतर अर्चूचंही असं गोड गोड आवरून घेतलं आणि माझा आणि अर्चूचा खाली आरतीसाठी जाण्यासाठी असा काहीसा लूक होता. ही माझी खरं तर लग्नातली साडी आहे. आपण लग्नात हॉलवर जाण्यासाठी ज्यावेळी साडी नेसतो, म्हणजे घरातून हॉलवर जाण्यासाठी, ती ही साडी होती माझी. आणि त्यानंतर मग देवीची छान अशी आरती पार पडली. संध्याकाळची आरती झाली, की लगेचच थोड्या वेळाने गरबाही सुरू होणार होता. आरती झाली की अर्चूचं सगळ्यात पहिलं लक्ष असतं ते म्हणजे प्रसादावर. आणि तो छोटा आहे त्यामुळे बरेच जणं म्हणजे त्याला आवर्जून डबल टिबलही प्रसाद देतात. सो मग काय साहेबांची मज्जाच होऊन जाते. सो आणि आज तर प्रसादामध्ये छान राजगिरा लाडू होते, जे त्याचे खूप फेवरेट आहेत. कारण एरवी तर मम्मा काही फारसं गोड देत नाही त्याला साखरेचं वगैरे, त्यामुळे मग असं बाहेर पडलं की किंवा घरी कोणी पाहुणे आले की मग त्याची मजा होऊन जाते. आणि असे छान गोड गोड राजगिरा लाडू त्याला खायला मिळाले होते. त्यानंतर मग देवीचं दर्शन घेतलं आणि अर्चितला भूक लागली होती, त्यामुळे त्याचा दंगा सुरू झाला होता. मग म्हटलं आता घरी जावं आणि त्याला खायला घालावं काहीतरी. त्यामुळे मग आम्ही आरती करून वरती आलो.
आणि आत्ता आरती करून आलो आहे आम्ही. आता जेवणं करणार आणि खूप सगळा पसारा पडला आहे. सो मला हा सगळा आवरायचा आहे आता. देवीसाठी ज्वेलरी काढली होती, माझी काढली होती, त्यामुळे सगळा पसारा पडला आहे. सो आता हा सगळा आवरून घेईल. सो आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. पण तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आणि हो, नवरात्रीच्या 9 रंगांच्या रांगोळ्यांची एक छानशी सिरीज मी सुरू केली आहे, तीही बघायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching my videos. Stay tuned.